Finally bigg Boss season 6 चालू झालेला आहे. मी बघालो तर तुम्हाला मी सांगालो कोण कंटेस्टंट का खेळते, कोण कंटेस्टंट का खेळत नाही. आता काही जणांचे रंग बिग बॉसने दाखवलीच आहे, पण आपण आहे ना एक्सप्रेशन करू, ठीक आहे. त्याच्याबद्दल आपलं व्यक्तित्व मानू काय आहे काय नाही, ठीक आहे. तर पहिल्या व्यक्तीची गोष्ट करणार आहोत, अनुश्री माने. तर पहिल्या आठवड्यात ती दिसत नव्हती, ठीक आहे. तर दुसऱ्या आठवड्यात तिनं माइंड कसा खेळला माहीत आहे का? पहिल्या आठवड्यात तिनं आहे ना राकेश दादा संघ जे घोळ खेळला, तुम्ही बघत आहे ना, ते घोळ खेळला, त्याच्यावर मांडत आहे, वुमन्स कार्ड ती यूज करत आहे, ठीक आहे, हात लावला म्हणून. तर तुम्ही ना हे बघितलं असेल, पण मी तुम्हाला हे सांगत नाही. अनुश्रीची दुसरी जर मैत्रीण आहे, खास मैत्रीण, परममित्र, ती आहे रुचिता जामदार, ठीक आहे. आता या व्यक्ती कशी आहे माहीत आहे का? जिथे बी कुठे लढाई चालू आहे तिथे कुणाची आहे, तिच्या बाजूने विरुद्ध पार्टीने उभी राहते. त्या विरुद्ध पार्टीने उभी राहिली नंतर याची मैत्रीण मी उभी राहणारच, महिला संघ अत्याचार झाला तिथं उभं राहणारच, ठीक आहे. तर तिला हे सांगण्यात मिळालं, तू कुठे बी उभं राहतो, 2 दिवस आली त्याच्या घरात, तू मैत्रीण म्हणत आहे, तर ठीक आहे. तर तुम्हाला मी अजून एवढं काय सांगणार आहे, तर एक महत्त्वाची गोष्ट, आज बिग बॉसमध्ये घराबाहेर जाणारा व्यक्ती कोण आहे माहीत आहे का तुम्हाला? अरे मी हा सांगतो तुम्हाला, असे 2 व्यक्ती आहेत, ठीक आहे, सॉरी असे 3 व्यक्ती आहेत, मी तुम्हाला सांगतो. पहिली आहे रुचिता जामदार, ठीक आहे, दुसरी आहे अनुश्री माने, आणि तिसरं तुम्हाला गेस करणं आहे, तिसरा असा एक व्यक्ती आहे, ते टीममध्ये राहते का झुंडमध्ये राहते ती, ठीक आहे, म्हणजे तिथे महिलाचा साथ घेतलेला आहे तिनं. त्या व्यक्तीचं नाव मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला आहे ना दुसऱ्या याच्यामध्ये मी अजून एक्सपिरियन्स करणार आहोत, ठीक आहे. आपला पहिलाच व्हिडिओ आहे, या पहिल्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, मला सपोर्ट असू द्या, ठीक आहे. जय महाराष्ट्र.